मी धैर्यशील निवेदिता संभाजीराव माने लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने परमेश्वरास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रत अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन भारतीय सार्वभौमत्वाचे आणि भारतीय एकतेचे निर्धाराने आणि रक्षण करीन आणि जे कर्तव्य मला आता प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपति शिवाजी महाराज की जय